सोळा वर्षाच्या लेकरानं स्वतःच जे ब्रीद वाक्य ठरवलं होतं, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक, त्याची पताका खांद्यावर घेऊन महाराष्ट्रामध्ये यासाठी फिरतो आहे. आणि आम्ही अवघाची संसार एकट्याचाच करीन, बाकीच्यांची वाटच लावीन, या दळभद्री संसार करण्यासाठी जन्माला आम्ही आलो. महाराष्ट्रातला एक प्रथितयश अभिनेता आहे, त्यांना बाळ नाही जन्माला घातलं, सोळा वर्ष झाली त्याच्या लग्नाला. तो असं म्हणतो की world is not so beautiful, जग इतकं सुंदर नाहीये की मी माझ्या लेकराला जन्माला घालून नरकात ढकलू. घराच्या बाहेर पाऊल टाकलं की नरक, हिंसा, घृणा, द्वेष, मत्सर, आणि याचं आम्हाला कधीच काहीच वाटत नाही. संवेदनाच मेल्यात आमच्या. कलकत्त्यामध्ये त्या माझ्या पोरीवर अत्याचार झाला. एमडी करत असणाऱ्या पोरीवर त्याच कॉलेजच्या डीननं अत्याचार केला. पुढची दीड मिनिटं कान उघडून ऐकूया की ती संवेदनशीलता आम्ही आज नाही जोपासली तर पुढच्या पिढीला आम्ही चांगला समाज नाही देऊ शकत. त्या लेकीवर अन्याय झाला त्यावेळेला कलकत्त्यातले, इथं कलकत्त्यातले कोण गलाई बांधव असतील तर सांगतील ते, कलकत्त्याच्या रस्त्यावर दहा हजार वेश्या उतरल्या आणि मिरवणुकीमध्ये ज्यावेळेला सभेत रूपांतर झालं त्यावेळेला वेश्यांच्या नेत्या काय बोलतात, अरे तुमच्याकडे वासना आहे ना खूप, या ना, आम्ही आहोत ना, पण त्या चांगल्या घरातल्या पोरीबाळी का नसवता? अरे कोण बोलत की ज्यांच्या आयुष्यामध्ये कधीच प्रकाश नाही, ज्यांच्या आयुष्यामध्ये दुःखाशिवाय दुसरं काहीच नाही, अंधार, वेदना, उठल्यापासून झोपेपर्यंत आमच्यासारखे नराधम ज्यांना बोचकारतात त्या बोलतात तुमच्या माझ्या घरातल्या आई बहिणींच्या साठी. आणि आम्ही आमच्यामध्ये कोणतीच संवेदना नाही, कारण समाज धिक्कार आणि निषेध नाही चुकीच्या गोष्टीचा केला. निवडणुकीच्या वेळेला गाव आम्ही विकू नाही दिली, चांगल्या शिक्षणासाठी आम्ही अट्टहास नाही धरला, चांगले पालक म्हणून नवीन समाज निर्माण करण्यासाठी घराघरामध्ये आम्ही जीवन मूल्य नाही वेचली, तर पोरांच्यासाठी किती पैसा आम्ही कमावला तरी समाजातली विकृती आमच्या घरात आल्याशिवाय राहणार नाही. समारोपात मी एवढंच बोलतो की लास्ट शेवटची तीन मिनिटं, माझ्या मायबापांनो, जनावर सुद्धा पुढच्या पिढीसाठी जगतात. आपण रानात चरणाऱ्या रानगाया कधी बघितल्या तर रानगाया चरताना गोल रिंगण करतात आणि मध्ये वासरांना घेतात. का माहितीये? त्या रानगायांना सुद्धा कळतं की वाघ आला, सिंह आला तर आम्ही मरू, पण आमची वासरं जगायला पाहिजे. ॲनिमल चॅनलवर कधी आपण बघितलं हत्तींचा तांडा ज्या वेळेला जंगलातून प्रवास करतो त्यावेळेला त्या हत्तीच्या तांड्यामधला सगळ्यात पुढचा हत्ती असतो तो वयस्कर असतो आणि पाठीमागचा हत्ती असतो ते पिला असतात. जंगलातून प्रवास करणाऱ्या हत्तीच्या तांड्यातली पुढचे हत्ती वयस्कर यासाठी असतात की त्या हत्तींना कळतं जंगलातून प्रवास करताना वाघ आला, सिंह आला तर आम्ही मरू, पण आमची पिलं जगायला पाहिजे. बिरबलाकडं दोन घोड्या आल्या, दिसायला बाहेरून सारख्या होत्या. बिरबलाला सांगितलं याच्यात एक आई आणि याच्यात एक लेक आहे, ओळख. बिरबलानं फिरून बघितलं, सारख्या घोड्या असल्यामुळे बिरबलाच्या लक्षात नाही आलं. बिरबल म्हटला नाही ओळखत, पण ओळखतो एकदाच, चला दोन्ही घोड्या नदीला घेऊन चला. दोन्ही घोड्या नदीला घेऊन गेले. नदीमध्ये दोन्ही घोडे लोटल्यानंतर एक घोडी पुढे होती, एक घोडी पाठीमागे होती. बिरबल म्हटला पुढे आहे ना ती आई आहे, पाठीमागे आहे ना ती लेक आहे. अरे घोडीला सुद्धा कळतं की पाण्याचा प्रवाह गतीने आला तर मी मरेन, पण माझी लेक जगायला पाहिजे. घोडीला सुद्धा कळतं की पाण्यामध्ये भोवरा असेल तर भोवऱ्याच्या तळाशी बुडून मी मरेन, पण माझी लेक जगायला पाहिजे. अरे जनावरांना कळतं पुढच्या पिढीसाठी जगायचं असतं. आणि आम्ही तर माणूस नावाची जात आहोत, आम्ही पुढच्या पिढीसाठी काय पेरलंय? एक वाक्य आपल्याशी शेअर करतो मायबापानं, वाईटांच्या जगामध्ये वाईटच पहिला येणार आहे. आणि आम्ही आमच्या लेकरांच्यासाठी चांगलं जग निर्माण नाही केलं तर वाईटांच्या छाताडाखाली भर झुरडून मरू, आम्ही भरडून मरून जाऊ शकतो. आणि ते जर करायचं नसेल तर कुटुंब नावाची संस्था आम्हाला अबाधित ठेवावी लागेल. बापाच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं, म्हणजे बाप समजायचं असलं तर मुलगी व्हावं लागतं असं म्हटलं, आणि आई समजायची असलं तर मुलगा व्हावं लागतं. एक घोरपडे कुटुंबाचं कॉम्बिनेशनच वेगळं आहे. बाप पोरांना समजलाय. त्याचं कारण असं आहे की मी एकदा प्राचार्य असताना माझ्याकडे माझा मित्र आला, मला म्हणला इंद्राला का तिसरी पोरगी झाली. मी म्हटलं बरं झालं, मडा अर्धा तास राहील जमिनीवर. तो म्हणला कसं? म्हटलं पोरगा असलं की म्हणते उचला, लय बाण ताप दिलाय कशाला ठेवले. पण भावकी म्हणते थांबा, लेक यायचे, लेकीपर्यंत जमिनीवर राहत असणार. एखाद्या बापाला चार पोरं असली, चार पोरी असल्या, तीन सुखाच्या घरी नांदत असल्या आणि एक दुःखाच्या घरी नांदत असली. बाप नावाची वस्तू ज्या पोरी सुखाच्या घरी नांदतात त्याच्या घरी कधी जात नाही, पण जी लेक दुःखामध्ये नांदतात त्याच्या घरी जाऊन आल्याशिवाय राहत नाही. आज एका बापाचा, एका आईचा समर्थ पोरांनी जो सत्कार कार्यक्रम इथं केला, आपल्या उघड्या डोळ्यांनी सगळ्यांनी बघून आपण सगळेजण तृप्त झालो.
कुणाला द्यायची बाबा? चांदीची छडी घेतली लेकरांनी. आभाळा एवढं काळीज असणाऱ्या ह्या पोरांनी आपल्या आभाळा एवढ्या बापाला चांदीची छडी या निमित्तानं भेट दिलेली आहे. आधार पोरांचा वृद्धापकाळी खरं तर पोरांचा खांदा असतो, पण एका एका हातात खांदा आणि एका एका हातात चांदीचं काठी असावी, म्हणजे दोन्ही हात बळकट असतील यासाठी हा दिलेला हा पुन्हा एकदा मन भरून हा देतो आहे आपल्या सगळ्यांच्या वतीनं अप्पांना. हा सोहळा आपण बघू, हृदयामध्ये साठवू, घरी गेल्यानंतर आपली जीवन मूल्य पुढच्या पिढीला देऊ आणि आपली कुटुंब समृद्ध करू, ही सद्भावना घेऊन जाऊया. वीज पुन्हा चमकायच्या आत, कारण तिला सुद्धा वाटतंय की हा कार्यक्रम बघताना आपण सुद्धा फटाकड्या वाजवल्या पाहिजे, म्हणून ती फटाकड्या वाजवते आहे आनंदानं आणि उत्साहानं. निसर्ग सुद्धा आपलं सगळं वैभव या कार्यक्रमावर उधळून टाकतो. म्हणजे काही लोकांनी जरी डोकी झाकली असली तरी ज्यांच्या डोक्यावर केस नाही त्यांनी नाही झाकली, ऐकलं त्यांनी, कारण डोक्यावर केस नसणं याचा एक फायदा आणि दोन तोटे असतात. फायदा असतो की बायको डोक्यावर बसण्याची शक्यता नसते, आणि तोटे दोन असतात की तोंड धुताना नेमकं कळत नाही की कुठपर्यंत धुवावं, आणि बाराव्याला आणि बारशाला ही जेवायला गेली तर नाम वाढणाऱ्याला कळत नाही की ही मागं कुठपर्यंत घेऊन जावं. खूप छान कार्यक्रम दादा, खूप आकर्षक. नाराज नका होऊ. जे दिलंय इथं असलेल्या सगळ्यांना जे मिळालंय, जे क्षण त्यांनी अनुभवले ते अनमोल आहेत, पुढच्या पिढीच्या दृष्टीने अनमोल आहेत. मी लाख लाख शुभेच्छा या लेकरांना, त्या सुनांना आणि पुढच्या नातवांना देतो. असंच राहा, सुखी राहा, तुम्हाला नजर लागू नये कोणाची, दृष्ट लागू नये. यशवंत व्हा, जयवंत व्हा, कीर्तिवंत व्हा. धन्यवाद.
धन्यवाद.